बघा काय झालं सुरुवातीपासून सांगतो आपल्यापैकी अनेक जण साक्षीदार आहेत ज्या वेळेस निवडणुका लागल्या महायुती एकत्र लढणार त्यावेळेस महायुतीचा उमेदवार म्हणून मंत्रिमंडळात कृषी मंत्री मंत्रालयाचा मंत्री म्हणून स्वाभाविकच महायुतीचा उमेदवार म्हणून मिळत होतो आता आपल्या विरोधात महाविकास आघाडीकडून उभा कोण राहणार कुठला पक्ष चिन्ह कुठलं तर तुतारी भारी, भारी, भारी। आता बघा माझ्या विरोधात तुतारीकडून उमेदवार एवढे जण तयार झाले त्यात काही निष्ठावंत तुतारीचे होते फिरायला लागले त्यांच्या नेत्याला विचारून फिरायला लागले आणि त्यांचे नेते सुद्धा जे येईल त्याला म्हणायचे तुम्ही लागा का मला तिकीट तुम्हालाच क्या घरातून ती आई भी लेख भी जवाई भी एवढ्यावर थांबले नाहीत अनेक जण नादा लावले एवढ्या नादाला लागले बारा तेरा झाल्यावर मलाच ह्या सगळ्याची काळजी वाटली की म्हणलं तुतारीचे जरी जासले नेते जरी असले तर आपल्याला आदरणीय जरी असले तर मला काळजी वाटली म्हणलं ह्या बारा तेरापैकी मिळणार याकालाच आहे आणि सगळ्याच्या सगळे एवढे ताकदीनं कामाला लागलेत म्हणलं ह्याच्यातून मिळणार जर एकाला असल तर बाकीच्याच कसं व्हायचं म्हणून तुतारीच्या एकाने त्याला फोन लावला म्हणलं अरे बाबा लवकर फायनल करा हे असेच उधळायला लागले तिकीट देणार एकाला आणि ज्याला मिळणार नाही त्याच्यातले दोघ जण जर येडे झाले कागद याची फिरायला लागले तर शेवटी इथला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची काळजी सुद्धा मलाच करावं लागेल ना तसं झालंच शिवाजी चौकात हे फाड ते फाड हे कळपा ते अगोदरच सांगितलं होतं त्यांना पण या गोष्टीचं मला नवल वाटलं नाही आज हा विषय तुम्हाला जरी मजाशी वाटत असला हा विषय माझ्या भाषणातून तुम्हाला हसावा जरी वाटत असलं तर याचा मायबाप जनता म्हणून तुम्ही थोडासा विचार करा की कशा पद्धतीचं राजकारण या बीड जिल्ह्यात या मतदारसंघात आणि त्या राजकारणातून त्यांना काय मिळवायचं आहे जे निष्ठावंत पहिल्यापासून तुतारीचे होते तिकीट ज्या दिवशी जाहीर झालं त्यापैकी यकाला भी तिकीट मिळालं आणि जे तुतारीत कधीच नव्हता त्याला घेतलं आणि तुतारीचं तिकीट दिलं आता ज्याला घेतलं ते कोण आपल्याला माहिती त्याच नाव आपल्याला माहिती आहे पण घेऊन उमेदवारी देण्या इतपत हे राजकारण थांबत नाही शेवटी निवडणुकीचे अंतिम कोण निवडून येणार कोण पडणार हा विषय वेगळा पण अशा पद्धतीचं राजकारण वारंवार इथं घडावं आणि वारंवार हे घडल्यानंतर जाती धर्माचं राजकारणातच आपला माणूस गुरफडून राहावा आणि पिढ्या पिढ्या फक्त तेवढंच त्यांनी करावं विकासावर आपण कधी येऊ नये बोलू नये आपलं मागासले पण कधीच आपण दूर करू नये शेवटी लोकसभेत काय झालं जे लोकसभेत झालं त्याचा प्रत्यय आता विधानसभेला येतोय का नाही आणि कर हे करतय कोण करतय कोण कळलं हे महत्वाचं आहे अरे निवडणुका येतील जातील लोकशाहीमध्ये ठरलेल्या वेळेत निवडणुका घ्यावा लागणार आहेत मायबाप जनतेला मतदान करावं लागणार आहे आपलं कोण चांगलं करणार त्या उमेदवाराला निवडून द्यावा लागणार आहे पण मला आज माझ्यासारख्या कधीच जात पात धर्म ज्याच्या अंगाला कधी शिवलं नाही अशा व्यक्तीला असं वाटतं की अशा निवडणुकीपेक्षा जर सर्वात काही महत्वाचं असेल तर युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराला वयाच्या सोळाव्या वर्षी रक्ताचा अभिषेक घालून स्वराज्य मी निर्माण करणार आणि ते स्वराज्य निर्माण करण्यासाठी अठरा पगड जाती धर्मातल्या प्रत्येकाला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं ज्या स्वराज्याला किती आदर्श राजा बघा छत्रपती नाव दिलं नाही शिवाजी दिलं नाही भोसले दिलं नाही नाव दिलं रयतेचं राज्य आज अनेक जण माझ्या इथं तरुण भाऊ आहेत अठरा ते पंचवीस चे आहेत कदाचित त्यांना रयता म्हणजे काय हे सुद्धा माहित नसेल कारण आजच्या अभ्यासक्रमामध्ये बारा पर्यंत रयतेची कुठली व्याख्या आपण जिथं कुठं शिकत असल तिथं नाही रयतेचं राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जनतेला ज्यावेळेस म्हणायचे ते रयता त्या काळात जनता म्हणायची आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेला जनते म्हणलं जनतेचं राज्य उभं करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी या प्रत्येक गावाला गावकुस दिला गावगाडा दिला आणि त्या गावकुसात गावगाड्यात अठरा पगड जाती धर्मातली लोक गुणा गोविंदानी प्रत्येकाच्या सुखात दुःखात अडीला नडीला एकमेकाच्या बरोबर आतापर्यंत राहिले का नाही राहिले मी जे बोलायलोय गावा ते खरंय का खोट आहे फक्त राजकारणामध्ये एखाद्या लोकसभेच्या निवडणुकीत एखाद्या विधानसभेच्या निवडणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला हा गावकुस गावगड्याचा गावगाड्याचा अठरा पगड जाती धर्माचा आदर्श प्रत्येक गावागावाला ते अपमानित झाला तरी झालेल तो पायदळी तुडवला तरी चालेल पण आपली राजकीय पोळी भाजून निघाली पाहिजे असं जर कोण राजकारण करत असेल तर त्या राजकारणाला मूठ माती देण्यासाठी ही विधानसभेची निवडणूक फार महत्वाची आहे आणि ती एका जातीला एका धर्माला नाही तर सगळ्या अठरा पगड जाती धर्मातल्या सर्वांना ही निवडणूक महत्वाची आहे